सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचे.
जिल्हा पुरवठा अधिकारी कार्यालयात एका शेतकऱ्याकडून हमीभावातील ज्वारीचे बिल काढण्यासाठी सत्तर हजार रुपये लाचेची मागणी करण्यात आली होती. तडजोडीनंतर पन्नास हजार रुपये ठरले आणि त्यातील पहिला हप्ता पंचवीस हजार रुपये घेताना खाजगी इसमास अटक करण्यात आली. या प्रकरणात आरोपी सरकारी अधिकारी श्री गजानन टेकाळे, सहाय्यक जिल्हा पुरवठा अधिकारी आणि खाजगी इसम देवानंद खंडाळे, सेवानिवृत्त जिल्हा लेखा पर्यवेक्षक यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात येत आहे. शेतकऱ्याने ज्वारी हमीभाव केंद्रावर विकली होती. त्याचे बिल वेळेवर मिळावे म्हणून संबंधित अधिकाऱ्यांनी लाचेची मागणी केली होती. एसीबीने तक्रार तक्रारदाराच्या माहितीवरून एकवीस ते तेवीस जुलै दरम्यान पडताळणी केली. तेवीस जुलै रोजी सापळा रचून खंडाळे यांना पंचवीस हजार रुपये घेताना अटक करण्यात आली. सदर कारवाई अँटी करप्शन ब्युरो बुलढाणा यांच्या पथकाने केली असून यामध्ये पोलीस उपअधीक्षक भागोजी चोरमले यांचे नेतृत्व होते. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.